सन एकोणीसशे सतरा सन एकोणीसशे सतरा साली अर्थशास्त्रातली पीएच डी ची डिग्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवली. पुढील शिक्षण घेण्याची इच्छा असताना देखील बडोदा संस्थानाने दिलेल्या शिष्यवृत्तीची मुदत संपल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मायदेशी परत यावे लागले. बडोदा संस्थानासोबत झालेल्या कराराप्रमाणे बडोदा संस्थानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नोकरीसाठी रुजू झाले. पण बडोदा संस्थानामध्ये मिळत असलेल्या वागणुकीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत व्यथित झाले. आपण एवढे शिकलो सवरलो तरीही आपल्यापेक्षा खालच्या पदावर काम करणारे शिपाई सुद्धा आपणास अत्यंत अपमानास्पद वागणूक देतात, आपल्यासोबत जातीभेद करतात, तर सर्वसामान्य माझ्या समाज बांधवांची काय अवस्था असेल या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चैन पडत नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत अस्वस्थ झाले. स्वर्ण समाजाच्या गुलामगिरीत खितपत पडलेल्या आपल्या समाजाची काय अवस्था असेल या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत अस्वस्थ झाले. समाजामध्ये सामाजिक, आर्थिक, धार्मिक जागृती निर्माण करणे अत्यंत गरजेचे होते. सामाजिक, आर्थिक, राजकीय समज त्यांच्यामध्ये निर्माण करून त्यांना बरोबरीचे हक्क मिळवून देऊन सर्व बाजूने सबळ केले पाहिजे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होते. पण समाजकार्य गतीनं करायचं असेल तर समाज बांधवांच्या वेदना, त्यांचं दुःख, त्यांच्यावर होणारे अन्याय यांना वाचा फोडायची असेल तर सरकारपुढे आपले घराणे मांडले पाहिजेत. समाजाला त्यांच्या हक्काची जाणीव करून दिली पाहिजे. आणि हे सर्व करायचं असेल तर वर्तमानपत्राशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखलं होतं. पण वर्तमानपत्र सुरू करायचं असेल तर त्यासाठी पैसा पाहिजे, तो आणायचा कुठून हा मोठा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापुढे उभा टाकला होता. पण योगायोग असा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात वर्तमानपत्र सुरू करण्याचा विचार चालू असतानाच योगायोग असा आला की एकोणीसशे एकोणीस च्या दरम्यान कोल्हापूरचे शाहू महाराज मुंबईत आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल शाहू महाराजांना माहिती होते. ही गोष्ट महाराजांच्या कानावर गेली. महाराज म्हणजे मोठ्या मनाचा माणूस, मोठ्या मनाचा राजा, समाजाबद्दल आस्था असणारा मोठा माणूस. त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दो एकोणीसशे एकोणीस साली अडीच हजार रुपयाची मदत केली आणि सुरुवात झाली मूकनायकाची.
सरकारी कॉलेजातील नोकरीमुळे Dr.Babasaheb Ambedkar संपादक होऊ शकत नव्हते. त्यामुळे श्री भटकर यांना Dr.Babasaheb Ambedkar संपादक केले. वर्तमानपत्रातील अग्रलेख मात्र Dr.Babasaheb Ambedkar स्वतः लिहित असत. श्री घोलप हे वर्तमानपत्राचे व्यवस्थापक होते. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी मूकनायक या पाक्षिकाचा पहिला अंक Dr.Babasaheb Ambedkar काढला. सामाजिक आणि राजकीय आघाड्यावर मूकनायक प्रहार करणार होता. शोषित पीडितावर होणारे अन्याय मूकपणे सहन करणाऱ्या समाजाला जागृत करून त्यांच्या दुःखाला वाचा फोडून त्यांचे दुःख आणि वेदना वेशीवर टांगणार होता. पण एवढ्यात परदेशी जाऊन आपले शिक्षण पूर्ण करण्याची संधी Dr.Babasaheb Ambedkar मिळाली. जुलै एकोणीसशे वीस रोजी Dr.Babasaheb Ambedkar परदेशी शिक्षणासाठी मुंबई सोडली. मूकनायकाची जबाबदारी श्री घोलप आणि भटकर यांच्यावर Dr.Babasaheb Ambedkar सोडली. त्यानंतर मूकनायक या वर्तमानपत्रावर कर्जाचा बोजा वाढत गेला. Dr.Babasaheb Ambedkar परदेशातून जेव्हा भारतात परत आले तेव्हा D S C bar at law ही पदवी घेऊन Dr.Babasaheb Ambedkar मायदेशी आले होते. पण मूकनायकाची अवस्था पाहून Dr.Babasaheb Ambedkar अत्यंत अस्वस्थ झाले. मूकनायकाची वाताहत झालेली होती. मूकनायक बंद पडण्याच्या मार्गावर होते. शेवटी मूकनायक बंद पडले.